संबोधी अकादमीच्या वतीने बुद्धमूर्ती वाटप कार्यक्रम संपन्न. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने शहरातील बी रघुनाथ सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत बुद्धमूर्ती वाटप करण्यात आला. यावेळी थायलंड येथील भदंत डॉक्टर पोरनचाई पावलधम्मो, संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हत्ती आबिरे, बांगलादेश येथील डॉक्टर मिथिला चौधरी, भदंत इतिपोन पोकियाकुल, सिंगापूर येथून आलेले सिचुनपो लिवोहन कुएट, भदंत पयाबोधी, भदंत धम्मशील, भदंत मोगलायन, भदंत बोधिधम्मो, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, प्राध्यापक गौतम मुंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आज आयोजित करण्यात आलेल्या बुद्धमूर्ती वाटप हे महाराष्ट्रातील विविध बुद्ध विहारास देण्यात आल्या. तसेच कार्यक्रमाच्या दरम्यान मी होणार सुपरस्टार फेम प्रांजल बोधक हिने गायलेल्या नवीनच भीमगीतांच्या पोस्टरचं विमोचन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी संबोधी अकादमीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या मदतीने आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या सौजन्याने आज परभणी शहरात बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. राज्यभरातल्या विविध गावातून सांगली, अमरावती, जालना, बीड, अनेक नांदेड, अनेक ठिकाणावरून उपासक आले होते. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या माध्यमातून संबोधी अकादमीचा संकल्प असा आहे की राज्यभरामधले जे विहार आहेत त्या विहाराला बुद्धमूर्ती कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून विहारामध्ये पंचधातूची चांगली मूर्ती असेल आणि चांगली मूर्ती असली की तिथे उपासक जमा होतील, विपश्यना होईल, ध्यानधारणा होईल आणि बौद्ध धर्म वाढ काम होईल. त्यासाठी संबोधी अकादमीने हा राज्यभरात उपक्रम हाती घेतलेला आहे. हा पहिला कार्यक्रम परभणीमध्ये झाला आणि भविष्यातील एक आणखी मोठा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे होईल. सर्व उपासकांना विनंती आहे की जिथे जिथे विहार असतील तिथे आमच्या संबोधी अकादमीकडे नोंद करण्यात यावी, जेणेकरून आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये त्यांना मूर्ती देऊ. जय हिंद.